गाईज, आम्ही आत्ता आलेलो इथे, पण रात्र आहे. बघा, हे पाठीमागं मंदिर आहे. हे बघा, हे समुद्र मंथनचं पण दाखवलं इथे बघा. हाय गाईज, काय बोलू नुसतं हाय गाईज चालू केलं आहे, पण आज बरेच दिवसांनी मी ब्लॉग परत स्टार्ट केला आहे. दिवसांनी नाही म्हणता येणार, बरेच वर्षांनी मी स्टार्ट केलेला आहे ब्लॉग आता. तर त्यामुळे मला कॉन्फिडन्स मला थोडा लो झालेला आहे, मला समजत नाही मी काय बोलू, तरी पण मी ट्राय करतो आहे. आज बरेच दिवसांनी मी ब्लॉग चालू केला आहे, कारण मध्ये काय तरी झाला असा प्रॉब्लेम, मला पण माहीत नाही. तर मग मी आज पंढरपूरला आलेलो आहे. म्हणजे माझं स्वप्न होतं खूप वर्षा म्हणजे की पंढरपूरला जायचं, पंढरपूरला जायचं. तर मी आज पंढरपूरला आलेलो आहे, त्यासाठी मी हा ब्लॉग परत चालू केलेला आहे. सो गाईज, मी परत माझ्या पद्धतीने चालू करतो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही पंढरपूरला आलेलो आहे. मी डायरेक्ट पंढरपूरला येऊन रूमवरती येऊन डायरेक्ट ब्लॉग चालू केलेला आहे, कारण मी सकाळी साडेसहा वाजता आम्ही निघालो आहे, त्यामुळे ब्लॉग बी करायला काय टाईम भेटला नाही, काहीच नाही, त्यामुळे आत्ता चालू केलेला आहे. सो डायरेक्ट इथं पंढरपूरला येऊनच बोललो चालू करतो. आणि मग आत्ताच आम्ही साडेसहा वाजता आलेलो आहे. साडेसहा म्हटलं, किती वाजले? साडे नाही, सहा वाजता आलेलो आहे. सो मी बोललो इथूनच चालू करतो ब्लॉग. तर मग आता पंढरपूर तुम्ही बऱ्याच लोकांनी बघितलं असेल, तरी पण मी आज पंढरपूर आलो त्या कारणाने ब्लॉग तरी करायला भेटला, त्यामुळे आम्ही आता चालू केला ब्लॉग. मग बघू आता पुढचं पुढे, कारण आज खूप थकलेलो आहे, खूप दमलेलो आहे. तर आम्ही खायची प्यायची काय ती सोय करतो आहे आमची, आणि मग पुढचं पुढे. ठीक आहे, चलो बाय, भेटू. गाईज, आम्ही आत्ता आलेलो इथे, पण रात्र
अच्छा, हमको सिखा रिया है।
हे बघा, हे पाठीमागं मंदिर आहे. सर्वात पाठी ते वाईट वाईट दिसते ते पुंडलिकाचं मंदिर वाटतं, वाटतं नाही तेच आहे. नाही नाही, इकडे दिसत नाही वाटतं मंदिर ते, त्याच्या पाठीमागं बरोबर तेच आहे. रात्री आलं त्यामुळं काय एवढं आम्हाला स्पष्ट दिसत नाही, पण आम्ही परत सकाळी येणार आहे. पण आता आलो तर बोललो आम्ही थोडं पाय वगैरे पडून घेतो बोललो ना. आणि she is my wife.
Oh my God!
तुम्ही बघितलं असाल आता ती लाजते, ती तिला व्हिडिओमध्ये यायचं नसतंय. आता आम्ही जातो जरा खाण्यापिण्याचं आमचं बघतो आणि उद्या सकाळ परत येतो, मग तुम्हाला प्रॉपर दाखवतो. ठीक, चलो.
The next day.
Good morning guys. किती वाजले आता? सहा वाजायला आलेत आणि आता आमची मस्त तयारी वगैरे झालेली आहे. मी हे घातलेले अशा तऱ्हेने आणि आता आम्ही जाणार आहे मंदिराकडे, विठ्ठल रुक्माईच्या मंदिराकडे. काल मुखदर्शन झालं तर मोबाईल लॉक होता, म्हणजे लॉक म्हणजे त्यांनी घेतला, त्याच्यामुळं काय आम्हाला करता नाही आलं. सो आणि आत्ता पण काय ती काहीतरी बोलते, मला बोलवून देत नाही मध्ये मध्ये, माहिती आहे का. तर मग आज पण तो मोबाईल लॉक लॉकरमध्ये ठेवतील आणि व्हिडिओ वगैरे काढता येत नाही. जेव्हा बाहेर येईल मंदिराच्या तेव्हा आम्ही व्हिडिओ वगैरे काढणार आणि मग बघू. आता निघतो, आता आम्ही जरा दर्शनाला जातो. कालच करणार होतो पण काल एवढं दमलो होतो तर नको नको झालेलं आम्हाला. मग आता जातो आणि करतो दर्शन. ठीक आहे, चलो. कुठलं? हां, ते मुक्ताई मठ आहे. गाईज आता आम्ही चाललेलो आहे, दिसतोय की नाही का बघा, माझी बायको बघा की थंडीने कुडकुडते नुसती. सहा वाजून गेले आणि एवढी थंडी आहे तर काय विचारू, आपल्याला थंडी नाही लागत. आई शपथ, मी दिसतोय की नाही, काळा आलो पाणी आईला. तेव्हा काय कुडकुडते नुसती. आई चाललं आता आम्ही मंदिराकडे. मित्रांनो आता दर्शन झालेलं आहे अशा तऱ्हेने आणि आम्ही आता मंदिराकडे चाललोय. बघा तुम्ही आता मंदिर ते. सो गाईज आता आम्ही बघा पाठीमागं मंदिर आहे, सिनेमॅटिकमध्ये गेलं म्हणून दिसत नाही तुम्हाला. आणि आता आम्ही चाललोय. ही हमरी बाई ब्लर दिसतं वाटतं, फोकस झाला बघा तिच्यावर. आता आम्ही चाललोय पुंडलिकाच्या मंदिराजवळ चाललोय, तुम्हाला दाखवतो. रात्री आम्ही गेलो तर काय दिसलं नाही आम्हाला एवढं बरोबर. आता आम्ही चाललो तिकडे. आता टाइम टाइम भेटला ना भरपूर, आता जातो आम्ही. मस्त लवकर दर्शन झालंय आता आमचं, मजा आली, मस्त वाटलं, इच्छा पूर्ण आली माझी असं वाटतंय. चला आता तिकडे जाऊन भेटू. आम्ही आता थेट चंद्रभागेच्या इथे आलेलो आहे आणि आमचा विचार चालू आहे की एक चंद्रभागेला राऊंड मारून यावा, पण इथे जाऊ की नको विचार करतोय, पण जाणारच आहे आम्ही तरी पण. मस्त वाटतं एकदम. बघा सिनेमॅटिक व्ह्यू बघा तुम्ही.
A few moments later.
आता आम्ही कैकाडी महाराजांच्या मठात आलेलो आहे इथे नवीन ठिकाणी. बघू आता आतमध्ये काय आहे. ओके, आता आतमध्ये चाललो आहे. बघू जरा आतमध्ये काय आहे. आम्हाला सजेस्ट केलं की इथे कै कैकाडी महाराज मठ आहे. कैकाडी महाराज, मी कैकई बोलतोय, कैकाडी महाराज मठ आहे, तर इथे चाललोय आता आम्ही. बघू आतमध्ये काय आहे. आतमध्ये व्हिडिओ काढायचा नसेल तर लफडा आहे, दाखवता येणार नाही. आता आम्ही कैकाडी महाराजांच्या मठात आहे. इथे भरपूर प्रकारचे देव वगैरे, म्हणजे काय कोण कुठले संत ऋषी मुनी सर्व बघायला भेटतात सर्व.
लक्ष्मीबाई लक्ष्मण पाटील कोल्हापूर पन्नास रुपये देणार.
आता इकडून चाललोय हे बघा,
गरीब लोकांच्या जेवणासाठी पन्नास रुपये गरीब लोकांना अनुदान.
हे असं काही प्रकारचं बनवलेलं आहे इथे आणि बघायला भेटतं असं इथे. बघा मस्त बघा, बजरंग बली, जय हनुमान ज्ञान गुण सागर. आता या शार्कच्या तोंडातून आम्ही चाललोय आतमध्ये. आता का शार्क आहे का मासा आहे काय माहित, पण आम्ही आता गेलो. आता आम्ही चाललोय हळूहळू खाली. असं वाटतं कुठल्या भुलभुलयात घुसलोय, कुठल्या ह्याच्यात चाललोय काय कळतच नाही. नुसतं गोल फिरतोय, या गलीतून त्या गलीत, त्या गलीतून या गलीत चाललोय आम्ही नुसतं. आणि नुसते देव दिसतात आम्हाला. असं वाटतं एकाच ठिकाणी सगळे देव उपस्थित झालेत आणि त्यांना आम्ही भेटतोय. हे काशिव, अरे वा, तिकडे नंदी नंदी महाराज. हो बघा ना, असं वाटतं खरं खरंच झोपलेत खाली. आहे बघा, हो है ना, कोणी बघितलं तर मला वाटतं असं वाटतं खरंच झोपले. हे भक्त पुंडलिक आणि पांडुरंगांचा. हे बघा ब्रह्मा विष्णू महेश, हनुमान. असं वाटतंय स्क्विड गेम मध्ये आलोय की काय मी. हे फील तसा येतोय स्क्विड गेम. हे बघा पाठीमागे बघा, हे बघा. आता ही बायको माझी आता बंदूक घेऊन चालली आहे मारायला. स्क्विड गेम चालू आहे आता. त्या ते काय
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लौंडा।
आहे ना असं ते त्याच्यामध्ये चाललंय असं वाटतंय. पाकिस्तान युद्ध कुठं होतं, काय होतं? अच्छा ते काय नाही असं होतं ते काय नाही. कोण आले? आली इथं तू? मग चल ना आता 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 वरती चाललोय आम्ही. स्क्विड गेम, स्क्विड गेम चालू आहे आमचा, स्क्विड गेम. फायनली आम्ही सर्व बघितलेलं आहे, बघून आलेलो आहे बाहेर. तर व्हिडिओ काढायला पण ते बघू की व्हिडिओ काढू म्हणून आम्ही व्हिडिओज काढले नाही. त्यामुळे तुम्ही पंढरपूरला कधी आले ना, तिथं कैकाडी महाराज मठ आहे, तिथं येऊन बघा, खूप मस्त आहे. म्हणजे तेहतीस कोटी देव इथंच अवतरले असं वाटतंय.
खूप भारी आहे, मस्त आहे. तर तुम्ही येऊन बघा इथे. आता आम्ही हे सर्व बघून झालेलं आहे. आता ऊन लागायला लागलं आम्हाला.
खरं म्हणजे कोणीही ना येते.
हां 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 खूप मस्त आहे. पहिले इथे या, पहिले नाही, पहिले पंढरपूरलाच या, मग तुम्ही इथे फिरायला या. म्हणजे खूप बघायला वाट मस्त आहे. बाहेरून वाटतं असं वाटतं की काहीच नाही, पण तुम्ही जेव्हा आत जाल ना तेव्हा तुम्ही सर्व काय बघायला भेटेल तुम्हाला, जे नाही माहिती ते सगळं बघायला भेटणार. सो तुम्ही या तेव्हा. हं? आता आम्ही जातो, आता बस स्टॉपला जातो, जरा बघतो मुंबईला वगैरे जायला बस कोणती आहे चेक करतो. रात्री निघतो, जरा फिरतो, परत पंढरपूरला जातो आणि तिकडे काय प्रसाद वगैरे घेतो. हं? चला, बायको ब्लर दिसते कारण सिनेमॅटिक केले म्हणून सोडून दे. चला लावलंय. इथं सामान भरते बघा, हे कसं सामान भरायचं काम चालू आहे इकडे जरा. आता आम्ही झालंय सगळं प्रसाद वगैरे घेऊन झालाय. आता विचार करतोय रूमवर जातो, का जायचं परत पुंडलिकाच्या पुंडलिकाच्या मंदिराजवळ जातो परत, आणि मग तिथून घरी जातो, रूमवर आराम वगैरे करतो आणि मग direct S T S T पकडून डायरेक्ट मुंबईला.
हम्म तिकडे जायचं ना.
मस्त वाटलं जरा, भारी वाटलं फिरायला पण मस्त, चांगलं फिरलो आम्ही. आता हा ब्लॉग कधी टाकतोय देव जाणे, आता लवकर टाकायला लागेल लगेच लगेच. फायनली आमचं सर्व दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही आमच्या रूमवर चाललो आहे. आता खूप वैतागलो, एवढं ऊन लागतं तर काय विचारायला नको. आणि आता जरा फ्रेश होतो, नाश्ता वगैरे घेतलेला आहे. नाश्ता वगैरे घेऊन आता मोबाईल लांब धरायला पाहिजे, आता यायला लांबच धरत नाही मी.
आता चाललोय रूमवरती, मग फ्रेश वगैरे होतो आणि परत परत काय आता डायरेक्ट घरी जातो मुंबईला. चला
A few moments later.
चला काही आता आम्ही रूम सोडतोय, म्हणजे चेकआउट करतोय, चेकआउट चेकआउट करतोय आणि चाललो आता मुंबईला. आठ वाजता आमची बस आहे, पण तरी आम्ही आता लवकर निघतोय. म्हणजे थोडंसं परत पंढरपूरमध्ये फिरू. आता निघायचं मन होत नाही, पण काय आता जातो, इथं राहून काय काम नाही होणार आपलं. मग आता चाललो. ओके चलो. हाय गाईज, आयला इथं इलेक्शन चालू आहे जोरजोरात, आयला आवाज काय येणार नाही तुम्हाला. आता आम्ही जरा पंढरपूर फिरतोय इथं थोडंसं, जरा एक कपडा इपडा घ्यायचा आहे. तुम्हाला आवाज येतो की नाही काय माहित, घ्या आता ॲडजस्ट करून. मला मगाशी लयच आवाज होता, काय लावायचं, लयच आवाज होता. आता आम्ही जरा बघतोय उपरणं वगैरे बघायचं जरा, मला घ्यायचं. बघू आता कुठे भेटतंय का चांगलं. तर आहे बरंच बरं भरपूर ठिकाणी दुकानं आहेत, पण काय काय बरोबर नाही वाटत कुठे, प्राईस पण थोडे जास्त सांगतायत. तर पण बघतो आता कुठं चांगल्या प्राईसमध्ये भेटतंय का. थोडा टाईम आहे म्हणून अजून थोडा फिरतोय आम्ही, नाहीतर निघणार होतो लगेच. चलो गाईज, आता आम्ही ही फ्रेम घेतोय, विठ्ठल रखुमाईची घेतोय. ती वाली बघत होतो वरची, हे बघा, झूम करून बघितली ना, पण ती नाही अवेलेबल, त्याच्यामुळे आता आम्ही हीच घेतोय. हाय गाईज, आता आम्ही पंढरपूर बस स्टँडला आहे, पण बस काय अजून आलेली नाही आहे. सव्वा आठची बस आहे, बघू आता किती वाजता येते. कधी कधी लेट पण करतात. जेवलं मस्त की लय भूक लागली, आता टेन्शन नाही आता, एकदम जबरदस्त. आता उलटी बिलटी नको मला तर नाही, बायकोला ते वडापाव खाते आता. हाय गाईज, आम्ही आता प्रवास चालू झालेला आहे आमचा. आवाज येत नाही म्हणून मी एवढ्या जवळ येऊन बोलतोय. आणि मस्त की गारवा चालू आहे. म्हणजे बायको बघा फुल फुल एकदम प्रॉपर बांधून चालवली आहे तिला. थंडी वाजते ना तिला लय म्हणून. हा आयला जोरात मॅटर चालू आहे काहीतरी, काय माहिती मॅटर नाही चालू आहे, चांगलं काहीतरी जोक मारताय एस टी. फुल मजा आहे. फुल गाडी रिझर्वेशन केली, बरं झालं आम्ही रिझर्वेशन केलं, नाही तर आमची वाट लागली असती आता फुल. चला आता झोपतो राहणार, नाक पूर्ण एक पॅक झाले माझं. Bye bye. Direct आता ब्लॉग नंतर एंड करतो, आता नाही.